तर मी आज खेळालो लॉन वुल्फ, ते पण एका रँडम प्लेअरबरोबर. तर बघूया आता कशी मॅच होते. शक्यता जास्तच आहे मी जिंकण्याची, कारण की पुढे जरा प्रो आहे वाटतं. बघूया काय होते. आणि राऊंड चालू झाला, आपल्याकडे यू एम पी आहे आणि बंदा कुठे गेला? ओ भाई, मागं बंदा गेला आहे. जरा बघूया कसं हेड बसतोय त्याला. ओके, समोर आला. ओ भाई, मिस, पहिल्या गोळ्या मिस. एक उपला हेडशॉट. ओके भाई, डाऊन संपवला पूर्ण त्याला. पहिला राऊंड आपण जिंकले भावानं. तर बघा दुसरा राऊंड कोण जिंकते. आणि दुसरा राऊंड चालू झाला आहे. ओके, परत एकदा तो तसंच आला मधून. गेला. हो भाई, हेड एक नव्वदचा हेड. कुठे गेला? काय भाई, कन्फ्युजन नाही इथं. तर थांबा बघूया. अरे अरे भाई, दोघं पण डॅमेज आहे. एकशे वीसचा हेड. रश घ्या पाहिजे, रश घ्या पाहिजे. आणि भावान आई आपण संपलो भावा. ठीक आहे, ठीक आहे. काय next round, next round, next राऊंडमध्ये बघा काय होतं. क्रिस्टोफर नाव आहे भावाचं. ओके, डिझास्टर गेल घ्या. लय दिवस झालं वन टॅप मारलो नाही. बघा आज बसतोय काय. आज बसलं भारीच आहे नशिबानं. कुठे गेला? ओ भाई, समोर ओ पहिला हेडशॉट भाई साहब, अंदाज म्हणजे शॉट म्हटलं तरी चालेल, काय विषय नाही. राऊंड थ्री. कुठे गेला भाऊ? ओके, समोर मिस, अजून एक मिस. अरे किती गोळ्या सगळ्या हवेत. अरे भाई, काय केला नेमकं यानं? काय ओके, नाही, अजून एक. अरे काय तुला एक पण अरे भाई, होय ओ हे दोघे एकमेकांना गोळ्या मारले, पण दोघांना पण डॅमेज लागला लागला. हेडशॉट नाही, नाही. अरे अरे भाई, पाच एच पी लास्ट भाई. ओके भाई, तिसरा राऊंड पण आपण जिंकले भावानो. बघा आता एक्समेट घेतला आहे त्यानं. मला वाटतं माझी एक्समेटची जरा सेन्सिटिव्हिटी बरोबर नाही आहे, कारण की हेडशॉटच बसणार झालं ते एक्समेटनं. बघा काय होते आता. ओके भाई, समोर हेड हेड नाही बसला. अरे आत्ता पण हेड बसला नाही. हेड बसला नाही त्याचा, नाही आपला नाही बसला, पण त्याचा हेड बसला आपल्याला. मेडिकेट लावून घेऊ आपल्याला आपण. नेमका हाय कुठे यो? तो ग्लुवॉलच्या मागच आहे वाटतं अजून. ओके, गेला बाहेर निघालाय तो. आता बघू आपण त्याला हेडशॉट.
आत्ता पण हेड नाही, पण भाऊ त्याचे हेड आणि डॅमेज केवढा जास्त पडाला आहे की भाऊ मला विचार करायला भाग पडाला आहे. कुठे गेला आणि परत गायब. अरे भाई लप छुप्पा छुप्पी काय खेळायला येतो माझ्यावर बसून. कुठे गेला? अरे भाई कुठं निघाला, काय कळणार आले. परत खाली गेला. ओ हेड हेड आपल्याला हेड बसला पण त्याला काय हेड बसला नाही. क्रिस्टोफर या पन्नास रुपये घे बाबा. कुठे गेलं? आज जरा आपण जरा एक जागी थांबून बघूया बसतोय का. ओके भाई आला. हो भाई हेडशॉट संपला की. म्हणजे आपल्याला एका जागी थांबून मारलं की हेडशॉट बसू शकतो आपला. ओके आता लास्ट राऊंड आहे माझ्या मते तर मी डबल फॉर्म घेणार आहे. अजून काही एवढी परफेक्ट चालवायला येत नाही, पण बघूया, ट्राय करूया. हम्म. कुठे गेला? ओय चुकला, ओय चुकला अजून एक. ओके चलिए ये संपला इकडे भावानो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.